तर मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओचे दोन पार्ट केलेले आहेत. पहिला पार्ट तर रिलीज झालेला आहे आणि आता हा दुसऱ्या पार्टला आपण सुरुवात केलेली आहे. याचं कारण असं तर व्हिडिओ एका तासाच्या वरती गेला असता. हरकत नाही, तुम्ही इथपर्यंत आम्हाला प्रतिसाद दिलात, मनपूर्वक धन्यवाद. जसा आता प्रवास सुरू होतोय तसंच बघा समोर कशेडी टनल सुरू झालेला आहे. सर्वांचा आवडता टनल आहे हा. तर ही जी बस बघताय ही मुंबईहून मालवणकडे निघाली होती. हिचा जळून खाक झालेली आहे संपूर्णपणे. काही दोन ते अडीच तासाची ट्रॅफिक लागली होती. आपले जे कोकणवासी गावी जात होते त्यांना पूर्णपणे जळून खाक झाली होती. का तर तिचा टायर फुटला होता आणि त्यामुळे या गाडीचं नुकसान झालंय. सर्वप्रथम सर्वांचं हार्दिक स्वागत. आपला जो समोर जो कशेडी टनल दिसतोय, सर्वांचा आवडता आणि सोयीस्कर झालेला आणि सर्वात वेळ वाचवणारा हा कशेडी टनल आहे. तर मित्रांनो बघू शकता ह्या टनलमध्ये दोन्ही बाजूने आता लाईटी दिसतात. याचं एकमेव कारण अविनाश दादा. अविनाश दादांनी लास्ट टाइम म्हणजे ते दापोलीकडून मुंबईकडे येत होते त्यावेळेस त्यांनी इथला व्हिडिओ टाकला होता की ह्या टनलमध्ये लाईट्स नाही, तर ताबडतोब इथे दोन्ही बाजूने लाईट्स लावण्यात आलेल्या आहेत. मनपूर्वक धन्यवाद अविनाश दादांचे.
लाईटी असल्यामुळे किती छान दिसतोय बघा. जबरदस्त एकदम, बघा तुम्ही. खूप सुंदर टनल आहे हा. या टनल झाल्यामुळे घाटातून जेवढा वेळ लागायचा एक तासभराचा, म्हणजे घाट चढेपर्यंत उतरेपर्यंत, तो आता कमी झालेला आहे. महाराष्ट्र शासनाचे धन्यवाद हा टनल केल्याबद्दल. आपल्या गाडीचा हॉर्न आहे हा.
एक सायकल स्वार दिसतोय मला, जो की सायकल वरून प्रवास करतोय. हा बघा, दिसतोय तुम्हाला? त्याला विचारूया आपण कुठे चाललाय. दादा कुठे चाललात?
गोव्याला, गोव्याला.
अरे वा वा, छान छान छान. मित्रांनो बघू शकता तुम्ही, दादा गोव्याला चाललेत सायकल वरून प्रवास.
जम्मू मधून आलेला आहे, जम्मू.
खूप खूप सुंदर, खूप सुंदर. दादा सायकल वरून चाललेत तेही नाईटला. दादा कुठून निघालेला तुम्ही? कुठून निघालात?
गोव्याला, गोव्याला.
हा गोव्याला जाणार बरोबर आहे. इकडून कुठून आलात?
जम्मू, माता वैष्णोदेवी, जम्मू.
अच्छा अच्छा, पूर्ण भारत भ्रमण करताय का?
आपण विचारलं. जम्मू टू गोवा एवढं बाकी काही.
अच्छा, Jammu to Goa. Okay okay, छान छान, धन्यवाद.
सहा तारीखला निघलो होतो, सहा तारीखला
अच्छा, सहा तारखेला निघाले होते दादा.
तिथून.
ओके, जबरदस्त दादा, व्यवस्थित सांभाळून जा, रस्ता खूप सुंदर आहे.
चांगला व्हिडिओ काढा.
हो हो, निश्चित निश्चित.
<laughs>
तुमचं इंस्टाग्राम आयडी सांगा, मी देतो तुम्हाला.
Instagram I D
हा दादा,
the guy in Goa YouTube वर.
ओके ओके ओके, निश्चित निश्चित. चला, छान वाटलं तुम्हाला बघून. बघा सर्वजण ट्रक, बस, ट्रेन, आम्ही रिक्षा आणि तुम्ही सायकलने. जबरदस्त जबरदस्त. हॅट्स ऑफ दादा, हॅट्स ऑफ.
Bye bye bye.
आता आलो आपण आहोत खेडला.
तर मंडळी, आता आलो आहोत आपण खेडमध्ये.
हे काळकाई देवीचं मंदिर.
हे जे आपल्या समोर जे मंदिर दिसतंय, श्री आई काळकाई देवीचं मंदिर,
आता इथून आपला ब्रिज सुरू होईल.
ह्या आईचं दर्शन घेऊन पुढे. तर मंडळी, मी आता परशुराम घाटातून मी खाली उतरतोय, बघू शकता तुम्ही.
चाललेली आहेत, रस्ता व्यवस्थितच आहे. बरेच वाहनं चाललेत, बरेच वाहनं चाललेत, काय त्याला हिसाब नाहीये. म्हणजे रस्त्याला वाव नाही एवढ्या गाड्या आहेत. येत आहे सावकाश या. प्रवास करायला नाईटचा खूप छान वाटतोय. आता एक वाजले साडेआठ, सॉरी पावणे नऊ वाजलेत. मागे खूप पाऊस लागला, पण आता पाऊस नाहीये. कारण की काय व्हायचं, पाऊस असल्यामुळे स्पीड खेचायला मिळत नव्हती आणि आता बऱ्यापैकी स्पीड कव्हर करता येते.
तर आता मंडळी आलो आहे चिपळूण मध्ये. हा वरचा डेपो आहे.
तर मंडळी तुमचं सहर्ष स्वागत करतो संगमेश्वरमध्ये. हा धामणी पेट्रोल पंप आणि plus C N G pump.
H P petrol pump आहे. इथे मी पेट्रोलही भरलाय, सी एन जी भरलाय. बरीच लाईन होती, त्याचा व्हिडिओ काढता नाही आला मला, पाऊस होता. पाऊस बरीच लाईन होती, त्याचा व्हिडिओ काढता नाही आला मला, पाऊस होता. पाऊस गेल्यामुळे बघा. तर मंडळी आता आलोय मी देवरुखला. बघू शकता तुम्ही, हा देवरुखचा चौक आहे. हा साखरप्याकडे रस्ता गेला समोरचा.
तर मंडळी आत्ता आलो आहोत आपण sakharpa तिठ्यावरती. बघू शकता म्हणजे जवळजवळ मला एक इथे एक सव्वा एक झालेला आहे. आणि हा डावीकडे जो रस्ता जातोय हा कोल्हापूरला जातो आणि उजवीकडे जो रस्ता जातो तर ratnagiri आणि राजापूर, म्हणजे दाभोळ्यातून तुम्ही डावीकडे जाऊन दाभोळ फाट्यावरून तुम्ही डावीकडे जाऊन राजापूर वाटोळ मार्गे एक तुम्ही कणकवली देवगड ह्या बाजूला तुम्ही जाऊ शकता. आणि हा जो समोरचा दिसतोय हा sakharpa शहरात जातो, म्हणजे मार्केटमध्ये जातो, बाजारपेठेमध्ये. आधीचा हा जुना रस्ता होता, अजूनही बाहेरून सुद्धा रस्ता होता. आणि आत्ताची जी वाहनं आहेत ती बाहेरूनच जातात, आतल्या रस्त्याचा वापर करत नाहीयेत. थोडा रस्ता खराब आहे. तर मंडळी आता आम्ही इथून जसं पुढे आलो, आजूबाजूला निरागस शांतता आहे आणि रात्रीचे एक सव्वा एक वाजल्यामुळे कोणीच नाहीये, शांत रस्ता आहे. आपली गाडी घेऊन शांतपणे चाललेलो आहे. प्रवास एवढा उत्तम झालाय. हे बघा गांधीजीची आमची दोन माकडं मागे बसलेत. हेच माझ्यासोबत होते, सोहम होता आणि त्याचा मित्र होता सोबत. माझे मम्मी पप्पा येणार होते सोबत, पण ते काय आले नाहीयेत. मी आणि सोहम आणि हा किसन म्हणून आहे. हा बघा सोहम कसा बघतोय बघा कसा, हा याला संडासला आली वाटतं. तर गाव जवळ आल्यामुळे खूप बरं वाटतंय. इथे दोन मिनिटं थांबलो मी का, मग म्हटलं थोडा एक तुम्हाला हायवे दाखवतो. एवढा सर्व व्हिडिओ तुम्ही उत्तम प्रकारे बघितलाय तर मला वाटतं तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि तुम्ही सुद्धा प्रवासाचा आनंद घ्या, जेणेकरून तुम्हालाही बरं वाटेल, मलाही बरं वाटेल. आणि तुमचा जो काही प्रतिसाद आहे तो कॉमेंटद्वारे मला नक्की सांगा. ह्या ज्या मागच्या लाईटी आहेत ह्या आपण स्वतः बनवलेल्या आहेत. बघा तुम्ही चारी चारी बाजूने सुंदर प्रकारे आपण लाइटिंग केली आहे गाडीला. हा काही असा रात्रीचा लुक आहे गाडीचा आपल्या, मी तुम्हाला दाखवला. हा जो बसवाला आहे हा रस्ता चुकला होता, हा कोल्हापूरच्या दिशेने चाललाय असं वाटतंय मला.
या लाईटी आहेत, आतमध्ये सुद्धा डी आर एल चालू आहे. तुम्हाला गाडी कशी वाटली माझी नक्की सांगा, कॉमेंटद्वारे नक्की सांगा. काही तुमचे काही प्रश्न असतील, इंस्टाग्रामला माझं चॅनेल आहे Thanekar Sanjay म्हणून, तिथे सुद्धा तुम्ही मला प्रश्न करू शकता, हरकत नाहीये. काजव्यांसारख्या लाईटी भेटतात आपल्या गाडीच्या. थोडा आता आमच्या जो साखरप्यातली जी शाळा आहे तिथे आता ब्रिजचं काम सुरू करण्यात आलेलं आहे. थोडा रस्ता म्हणजे खराब नाहीये, मग फक्त आता ते कॉन्क्रिटीकरण करण करायचं बाकी आहे, त्यामुळे थोडा इथं रफ झालेला आहे, म्हणून थोडा वेग वेगावरती आवर आहे आपल्या गाडी. एकंदरीत प्रवास खूप सुंदर झाला आणि रिक्षाने सुद्धा आपल्याला उत्तम अशी साथ दिली आहे. तीनशे सत्तर किलोमीटरचा एकूण प्रवास झाला आहे. मी तुम्हाला रनिंग दाखवेलच नंतर सुद्धा.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, हा आता आमच्या वाडीतला रस्ता आहे. पूर्ण शांत आणि न- निरागस रस्ता, सीट पकडून नाहीये इथे. आता हाच रस्ता तुम्हाला मी दिवसा सुद्धा दाखवेल, आता रात्र असल्या कारणाने आता दाखवतोय तुम्हाला. जरा लाईट बंद करतो मी, चालू ठेवतो. हे बघा, पूर्ण वरती डोंगरात आमची घर आहेत.
ही जी आमची वाडी आहे मुर्शी दख्खन धनगरवाडी, त्यामुळे आमची डोंगरात घर असल्यामुळे चढ एवढा जास्त आहे की गाडी सी एन जी वरती गेली आहे बऱ्यापैकी, म्हणजे लोड कमी होता गाडीमध्ये, नाहीतर एकंदरीत मी पेट्रोल चालू करूनच गाडीवरती पर्यंत घेऊन जातो, एवढा त्रास देत नाही गाडीला. आणि धन्यवाद सर्वांचे, तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितलात, मनपूर्वक धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.